सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील.
ऐकलीत ही वाक्य? पुन्हा पुन्हा ऐकवली यासाठी की एक तर तू तर राहशील किंवा मी तरी राहीन. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. एका राजकीय व्यासपीठावरून एका मोठ्या राजकीय नेत्याने बोललेली ही वाक्य. तू तरी किंवा मी तरी हा गावातल्या वादातला संवाद हा जेव्हा राजकीय व्यासपीठावरून दोन माजी मुख्यमंत्र्यांच्या बाबत होऊ लागतो तेव्हा याबाबत चर्चा होतेच. आर पारची लढाई महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चालू आहे आणि ती व्यक्तिगत पातळीवरची चालू आहे हे अजून विशेष. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विषयी किती राग ठासून भरलाय हे लक्षात येतं. असे अर्थात राजकारणामध्ये एकमेकांना धोबी पछाड दिल्याचे राग असे असतातच, त्यामुळे तो राग या निमित्ताने समोर आलाय. उद्धव ठाकरेंची ती काही महत्वाची वाक्य आहेत जी तुम्हाला मी आधी पूर्ण भाषणाचा तुकडा ऐकवतो, तो ऐका आणि मग आपण एकेका वाक्यावर शांतपणे बोलूया. ऐका.
गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी ह्या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. मला माहिती आहे अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय.
ऐकलं? हे सगळं ऐकल्यावर उद्धव ठाकरेंच्या विषयी आपल्या मनामध्ये सहानुभूती येऊ लागते आणि वाटू लागतं की खरंच आहे की काय काय त्रास दिलाय उद्धव ठाकरेंना. जसं मनोज जरांगेंची आपण वाक्य ऐकली बघा की फडणवीस मला कधी सलाईनमध्ये मारणार होते, कधी ह्याच्यात घालून मारणार होते, कधी तुरुंगात घालून मारणार होते. प्रत्येक वेळी नवा आरोप, म्हणजे मागच्या वर्षभरापासून मारण्याचा डाव जरांगे सांगत होते आणि उभे मात्र स्ट्रॉंगली कायम होते. काही झालेलं नव्हतं, काहीही झालेलं नव्हतं. तसं उद्धव ठाकरेंनी या भाषणामध्ये एक दोन तीन महत्वाचे मुद्दे मांडले. एक वाक्य आहे, माझ्या घरी माणसं चालून आली होती. राग तर येणारच ना, वाईट तर वाटणारच ना, माझ्या घरी माणसं चालून आली होती. दुसरं वाक्य आहे, अनिल देशमुखांनी सांगितलंय की मला आणि आदित्यला कसं गुंतवण्याचा प्रयत्न चालू होता. आणि तिसरं वाक्य आहे, माझ्याकडे काहीच नाहीये, तुम्ही माझ्या मागे उभे आहात. म्हणजे माझ्याकडनं चिन्ह आहे ना पक्ष आहे ना काहीच आहे, माझ्याकडे काहीच नाही, तुम्ही माझ्या मागे उभे आहात.
ही तीन महत्वाची वाक्य आणि या तीन महत्वाच्या वाक्यावर उद्धव ठाकरे सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतायत. अर्थात राजकारणामध्ये अशी सहानुभूती मिळाल्याशिवाय काहीही करता येत नसतं. अगदी कोणीही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतच. यश मिळालं डोळ्यात पाणी येतं, अपयश मिळालं डोळ्यात पाणी येतं आणि हे डोळ्यातलं पाणी लोकांच्या मनामध्ये एक चांगली भावना ठेवून जातं. आता मी तुम्हाला उद्धव ठाकरेंचं एक एक सुट वाक्य आणि त्यानंतरच्या काही घटना जाणीवपूर्वक दाखवणार आहे. बघा, पहिलं वाक्य आहे उद्धव ठाकरेंचं, घरी माणसं चालून आली होती. ते ऐका.
या या निवासस्थानापासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजे जवळपास पाचशे मीटर अंतरावर एक स्कॉर्पिओ गाडी पार्क केलेली होती आणि या गाडीमध्ये जिलेटिनच्या कांड्या सापडल्यात. या त्याच जिलेटिनच्या कांड्या आहेत ज्याचा वापर स्फोटांसाठी केला जातो. तसंच स्कॉर्पिओमध्ये एक धमकीचं पत्र आणि वाहनांच्या नंबर प्लेट्स, बनावट नंबर प्लेट्स निष्पन्न झाल्यात.
कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत.
मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या. मी सागर बंगल्यावर आलो तुझ्या.
कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत.
निषेधार्थ काँग्रेसकडून विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर मोर्चा काढण्यात येतोय. या पार्श्वभूमीवर आता Mumbai तील वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. फडणवीस यांच्या बंगल्याबाहेर मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय.
कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत.
आता ह्या घटना सुद्धा तुम्ही बघितल्यात. म्हणजे घटना क्रमांक एक, अंबानीच्या घराबाहेर स्फोटके ठेवल्याची बातमी. स्फोटकाची गाडी ठेवली, त्यातला माणूस पण मारला. माझ्या घरी माणसं चालून येत होती हे वाक्य उच्चारताना अंबानीच्या घराच्या बाहेर स्फोटकं ठेवली होती आणि त्यांची फाडण्याचा प्रयत्न केला होता, हे विसरता येईल? बरं, अंबानीचं एकमेव उदाहरण नाही. वाझे अर्णवच्या घरी अटक करायला गेला होता, तेही त्या बातमीत तुम्हाला मी दाखवलंय. वाझे अर्णवच्या घरी अटक करायला गेला होता, अर्णवला अटक करून घेऊन गेला होता, हे विसरता येईल? लोकांच्या घरी माणसंच पाठवली होती ना. जरांगेंनी सागर बंगल्यावर जाऊन बोलण्याचं, आक्रमण करण्याचं, म्हणजे जाऊन तिथे आंदोलन करण्याचे बोलले होते, मार मला फडणवीस म्हणून, तेही आपण ऐकलंय. तेही फडणवीसांच्या घरावरती चालला होता. नाना पटोलेंनी फडणवीसांच्या घरावर मोर्चा काढण्याचं बोललेले होते, तेही फडणवीसांच्या घरावर माणसं पाठवणच होते. म्हणजे सागर बंगल्यावर माणसं पाठवली तर ते काहीच गैर नाही.
पण जर उद्धव ठाकरेंच्या बंगल्याबाहेर कुणी गेलं तर त्यांची मात्र खैर नाही. बघा, उद्धव ठाकरेंच्या बंगल्यावर नवनीत राणा गेल्या, तिथे काय म्हणायचंय ते हनुमान चालिसा म्हणायचं ठरवलं, देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर कालच्या कार्यकर्त्यांना कोण भाजपचे असतील नसतील त्यांना उघडं करण्याचा प्रयत्न केला. किती स्वतःविषयी वेगळा विचार, लोकांच्या विषयी वेगळा विचार, हे कसं चालेल? जरा पुढचं वाक्य ऐकूया. अनिल देशमुखांनी सांगितलं होतं हेही ऐका आणि उद्धव ठाकरेंच्या काळात काय काय घडलं होतं तेही बघा.
अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी हा फडणवीसाचे डाव होते. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी हा फडणवीसाचे डाव होते.
त्यांना कलंक बोललो, फडतूस बोललो, आता माझ्याकडे शब्द नाहीये. म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले.
अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी हा फडणवीसाचे डाव होते.
बघितलं, सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांनी काय काय केलं होतं? म्हणजे सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांनी गिरीश महाजनांना अडकवण्याचा प्रयत्न केला, देवेंद्र फडणवीसांना अडकवण्याचा प्रयत्न केला, अनेकांना अडकविण्याचा प्रयत्न केला. हे अडकविणं नव्हतं का? भला हो उस व्यक्ती का ज्यानं त्याचं शूटिंग केलं आणि ते सभागृहात दाखवता आलं. नाहीतर जवळपास वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये प्रवीण चव्हाणनी सगळ्या माणसांना अडकवूनच टाकलं असतं. गुन्हे दाखल झाले त्यानंतरच्या काळामध्ये. आता हे घडत असेल तर आपण काय बोलायचं? त्याच्यानंतरची पुढची बातमी आपण बघितली. देवेंद्र फडणवीसांना सह आरोपी करण्याचा प्रयत्न झाला होता, याच्याही बातम्या आहेत. फडणवीस स्वतः बोलले होते, बाकीच्या लोकांनी याबाबतचं भाषण केलं होतं भाष्य. आणि टार्गेट टार्गेट करणं कशाला म्हणतात? फडतूस कोण म्हटलं होतं, कलंक कोण म्हटलं होतं, आता बाकीची बिरुदावली कोण लावताय, हे सगळं कोण केलं होतं? जेव्हा तुमची वेळ असते तेव्हा तुम्ही लोकांच्या बाबत सगळं करणार आणि जेव्हा तुमच्यावर वेळ येते तेव्हा मात्र तुम्ही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करणार. तिसरं महत्वाचं वाक्य ऐकवतो, ते वाक्य फक्त दोन तीन वेळेला ऐका आणि मग पुन्हा बोलू.
अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर. अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर. अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर.
ऐकलं? माझ्याकडे काहीच नाहीये, पक्ष नाहीये, हे नाहीये, ते नाहीये. किती वेळेला सांगून झालंय?
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असं पक्षाचं अधिकृत नाव मिळालंय, मशाल नावाचं चिन्ह मिळालंय. बर, एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या कोणत्याही खात्यांवर दावा केलेला नाहीये, कोणत्याही शिवसेना भवनावर दावा केलेला नाहीये. घेतलीत कार्यालय का? प्रॉपर्टी शिवसेना उबाठाची कोणती प्रॉपर्टी एकनाथ शिंदेनी घेतली आहे जरा स्पष्ट करावं. शिवसेना भवन ट्रस्ट म्हणून शिवसेनेच्याच नावावर आहे, त्यांची बँक खाती आणि त्यातली रक्कम उद्धव ठाकरेंच्याच नावावर आहे, त्यांच्या शिवसेनेच्या नावावर आहे. मग का उगाच कांगावा करायचा की माझ्याकडे काहीच नाही, माझ्याकडे काहीच नाही? एकाही प्रॉपर्टीला धक्का लावला नाही, एकाही शाखेच्या इमारतीला नावावर करून घेतली नाही, एकाही बँक खात्यावर दावा केलेला नाही. अशी कोणतीही आमदार वगळता, आमदार, चिन्ह आणि पक्ष या तीन गोष्टी वगळता उद्धव ठाकरेंचं काहीच काढून घेतलं नाही. ना प्रॉपर्टी काढली आहे, ना पैसे काढलेत, ना कोणत्या खात्यावर दावा केलाय. मग अशा वेळी सहानुभूती मिळण्यासाठीचा हा सगळा दावा, हा सगळा खटाटोप नाही का वाटत? दुसऱ्यासाठी आपण सगळे प्रयत्न करणार तेव्हा ते काहीच नसतं. तुमच्यावर तशी वेळ आली की मग, कारण मातोश्रीवर मोर्चा आला, मातोश्री समोर आंदोलन झालं की मग मात्र मला त्रास देण्याचा प्रयत्न, आणि सागरवर होईल तेव्हा ठीक आहे ना, मान्य आहे मला. तुम्ही म्हणाल पुन्हा कुलकर्णी, तुम्ही कुलकर्णी असल्यामुळे फडणवीसांची बाजू घेतात, मान्य आहे मला. पण एका माणसाला अशा स्वरूपात टार्गेट करताना तिथे काहीच वाटत नव्हतं, पण इथे केल्यावर मात्र त्याचा पूर्णतः दुकान लावायचं, बोलायचं, चर्चा करायची हे मात्र गैरलागू वाटतं. पटत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.